नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जगामध्ये सध्या सर्वच भागामध्ये बऱ्यापैकी अस्थिरता दिसते. त्यामध्ये रशिया युक्रेन युद्ध साधारणतः 1.5 ते 2 वर्षापासून चालू आहे. त्यासोबतच जो मध्य आशियाचा भाग आहे त्यामध्ये मग इस्रायल, येमेन, त्या ठिकाणी इराण किंवा मग सौदी यासारखे देश जे काही आहेत तर युद्धाच्या अगदी त्या ठिकाणी उंबरट्यावर उभे आहेत. आता त्यातच या ठिकाणी दक्षिण आशियामधून देखील एक अत्यंत वाईट गोष्ट, वाईट त्या ठिकाणी बातमी आलेली आहे आणि ती म्हणजे बांगलादेशमधून. मित्रांनो, दक्षिण आशियामध्ये भारताच्या पाठोपाठ ज्या देशाचा GDP आहे तो देश म्हणजे बांगलादेश. खरं तर या देशाशी आपले अत्यंत मैत्रीपूर्ण संबंध आहेत, पण या ठिकाणी सध्या ज्या काही गोष्टी घडत आहेत, साधारणतः 3 ते 4 महिन्यापासूनच बांगलादेशमध्ये एक प्रचंड असं विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू होतं, पण साधारणतः 2 दिवसापासून या आंदोलनाचा एकदम भडका उडालेला आहे. आणि या ठिकाणी अगदी कालच एक बातमी त्या ठिकाणी संपूर्ण जगामध्ये वेगानं पसरली, ती म्हणजे बांगलादेशच्या पंतप्रधान ज्या काही आहेत त्या ठिकाणी sheikh hasina, त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी भारतामध्ये कालच आलेले आहेत आणि आज त्यांनी इंग्लंडमधल्या लंडन या ठिकाणी राहण्यासाठी प्रयत्न करतायत, आश्रय मागितलेला आहे त्यांनी UKकडं. आता पुढच्या घडामोडी काय घडतील हे माहीत नाही आहे, पण सध्याच्या ज्या काही गोष्टी बांगलादेशमध्ये घडतायत आणि त्याचे भारतावर जे काही परिणाम होणार आहेत तर हे निश्चितच त्या ठिकाणी चिंता करायला लावणार आहेत. अगदी कालच पश्चिम बंगालचे जे काही विरोधी पक्षनेते येतं तर त्यांनी देखील एक स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की बांगलादेशमधल्या या अस्थिरतेमुळं या ठिकाणी तिथं जो काही धार्मिक हिंसाचार होतोय आणि एक प्रकारचा जमावाचा उन्माद पाहायला भेटतोय, यामुळं बांगलादेशमधून साधारणतः 1 कोटीच्या वर जे काही हिंदू लोक आहेत तर ते भारतामध्ये कदाचित शिफ्ट होतील. साहजिकच या सगळ्या राजकीय घडामोडींचा भारतावर, भारताच्या अर्थव्यवस्थेवर जो काही आहे तर तो परिणाम निश्चितच होणार आहे. आता तो परिणाम कसा होईल आणि भारत सरकार त्याला कशा पद्धतीनं त्या ठिकाणी फेस करेल या सगळ्या गोष्टींचा आज आपल्याला अगदी सर्वंकष असा आढावा घ्यायचा आहे. सुरुवात करूया या ठिकाणी, या आहेत या ठिकाणी बांगलादेशच्या पूर्व प्रधानमंत्री sheikh hasina आणि बांगलादेशचे त्या ठिकाणी जे राष्ट्रपिता म्हटल्या जातात, या ठिकाणी भारताचे राष्ट्रपिता जसं महात्मा गांधींना म्हटलं जातं तर हे आहेत बांगलादेशचे राष्ट्रपिता शेख मुजीबुर रहमान. मित्रांनो, शेख मुजीबुर रहमान यांच्या या ठिकाणी sheikh hasina या कन्या, अत्यंत त्या ठिकाणी एक मोठं घराणं बांगलादेशमधलं, यांचा जन्म देखील त्या ठिकाणी पूर्व पाकिस्तान म्हणजेच सध्याचा बांगलादेश जो काही आहे तर तिथंच झालेला. आणि 1971ला ज्या पश्चिम पाकिस्तानपासून या बांगलादेशला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, ज्यामध्ये भारताचा देखील एक महत्त्वाचा रोल राहिलेला आहे, तर त्यामध्ये देखील शेख मुजीबुर रहमान यांचा एक महत्त्वाचा असा वाटा राहिलेला आहे. त्यांचा जो पक्ष होता किंवा आजही आहे तो म्हणजे अवामी लीग. या अवामी लीगनं त्या ठिकाणी त्यावेळेस जी मुक्तिवाहिनी स्थापन केलेली होती, ज्याला भारतीयांनी किंवा भारतीय आर्मीनं ट्रेनिंग दिली होती, तर त्या लढ्यामध्ये शेख मुजीबुर रहमान आणि त्यांच्या पार्टीचा एक महत्त्वाचा वाटा निश्चितच राहिलेला आहे आणि त्यामुळंच त्यांना खूप मोठा सन्मान जो काही आहे तर तो बांगलादेशमध्ये दिला जात होता. पण सध्याची परिस्थिती मात्र निश्चितच या ठिकाणी या कुटुंबासाठी अत्यंत वाईट आहे. मित्रांनो, या ठिकाणी काल विद्यार्थ्यांनी जे काही आंदोलन केलं तर त्याचा उद्रेक पाहायला मिळाला आणि हे भडकलेले विद्यार्थी जे काही आहेत तर शेवटी त्या ठिकाणी पंतप्रधानांच्या निवासस्थानावर चालून गेलेले आहेत आणि शेवटी त्या ठिकाणी जे काही आर्मी चीफ आहेत तर त्यांनी sheikh hasina यांना वॉर्निंग दिली की येत्या 45 मिनिटांमध्ये तुम्हाला या ठिकाणी देश सोडावा लागेल, त्याच्यानंतर जे काही होईल तर त्याची जबाबदारी आम्हाला घेता येणार नाही. आणि शेवटी नाईलाजानं sheikh hasina बांगलादेश त्यांनी सोडलेला आहे आणि भारतामध्ये त्या ठिकाणी गाझियाबादमधलं जे काही हिंडन एअरबेस आहे या ठिकाणी त्यांचं जे काही एअरक्राफ्ट आहे तर ते लँड झालेलं आहे. सध्या त्या दिल्लीमध्ये आहेत असं कळतं. मित्रांनो, त्यानंतर ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत तर त्या अत्यंत दुर्दैवी आहेत. बांगलादेशचे राष्ट्रपिता असणाऱ्या शेख मुजीबुर रहमान यांचा पुतळा जो काही आहे तर तो देखील या जमावानं जो काही आहे तर तो फोडलेला आहे. पंतप्रधानांच्या निवासस्थानी या जमावानं हल्ला केलेला आहे, तिथं प्रचंड लुटपाट झालेली आहे. अगदी काही दिवसांपूर्वी आपण अफगाणिस्तानमध्ये तालिबानची सत्ता आल्यानंतर जे चित्र पाहिलं होतं तिथल्या प्रेसिडेन्शियल हाऊसवर ज्या पद्धतीनं त्या लोकांनी कब्जा केला होता, काही दिवसांपूर्वी त्या ठिकाणी श्रीलंकेमधूनही याच पद्धतीचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं होतं. साधारणतः तेच चित्र आपल्याला काल बांगलादेशमध्ये पाहायला मिळालं. पण या ठिकाणी इतर दोन ठिकाणच्या घटनांचा परिणाम साधारणतः भारतावर झालेला नव्हता, पण या ठिकाणच्या घटनेचा मात्र या ठिकाणी वाईट परिणाम भारतावर निश्चितच होणार आहे. त्याचं कारण शेख हसीनांच्या नंतर जी पार्टी सत्तेवर येणार आहे तर ती पार्टी म्हणजे BNP. Maximum possibility आहे या ठिकाणी त्या पार्टीला सत्तेची संधी मिळेल. तर ह्या BNP पार्टीच्या ज्या काही प्रमुख आहेत ते म्हणजे त्या ठिकाणी खलिदा झिया. तर मित्रांनो, या अँटी इंडिया त्यांच्या एकंदर रवैयामुळं, त्यांच्या एकंदर विचारामुळं भारतामध्ये कुप्रसिद्ध आहेत. म्हणजे एकंदर भारताची एक जवळचा मित्र असणाऱ्या sheikh hasina सध्या तरी बांगलादेशमध्ये सत्तेवर नाहीत एवढं आपल्याला निश्चित सांगता येईल. मित्रांनो, याच्यानंतर पाहूया बांगलादेशमध्ये सत्तापालट झालेला हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. जवळपास या ठिकाणी 20 वर्ष sheikh hasina सत्तेवर होत्या. 20 वर्ष म्हणजे अगदी सुरुवातीपासून जर बघायला गेलं तर 1996 ते 2001 या काळामध्ये त्या सत्तेवर पहिल्यांदा आल्या आणि त्याच्यानंतर 2009 पासून ते अगदी कालपर्यंत त्या त्या ठिकाणी पंतप्रधान म्हणून कार्यरत होत्या. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी sheikh hasina यांचं बालपण देखील आपल्याला पाहावं लागेल. खरं तर हा सगळं जे काही घडामोडी झालेल्या येतात तर या घडामोडी मुळापासून समजून घ्यायच्या असतील तर या कुटुंबाची पार्श्वभूमी आणि या कुटुंबाचे जे विरोधक राहिलेले आहेत ते म्हणजे त्या ठिकाणी झियाउल हक जे काही आहेत तर झियाउर रहमान, तर यांची देखील पार्श्वभूमी आपल्याला पाहावी लागेल. आणि त्याच्यानंतर सध्या ज्या कोटा सिस्टीममुळं देशांतर्गत उद्रेक पाहायला मिळाला तर त्याबद्दल देखील आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी त्यांचा जन्म तत्कालीन त्या ठिकाणी पूर्व पाकिस्तान म्हणजेच आत्ताच्या बांगलादेशमध्येच झालेला आहे. अगदी लहानपणापासून त्यांना त्या ठिकाणी राजकारणाचे बाळकडू मिळालेले येतं, कारण त्यांचे वडील त्या ठिकाणी शेख मुजीबुर रहमान जे काही येतं तर राष्ट्रवादी स्वभावाचे असे नेते होते, त्यांना बांगलादेशमध्ये खूप मानल्या जातं आणि त्या ठिकाणी बांगलादेशच्या निर्मितीनंतर तेच पहिले राष्ट्रपती देखील त्या ठिकाणी बनलेले येतं. शेख हसीना यांच्या कुटुंबाची हत्या झाली. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, 1971ला ज्या माणसाला त्या ठिकाणी अख्ख्या देशानं डोक्यावर घेतलं होतं, अगदी 4 वर्षामध्ये एका कटाच्या माध्यमातून sheikh hasina यांच्या पूर्ण कुटुंबाची हत्या झालेली आहे. त्यामध्ये फक्त sheikh hasina आणि यांची लहान बहीण जी काही आहे तर या दोघी बचावल्या. त्याचं कारण त्या त्यावेळेस ढाक्यामध्ये नव्हत्या, इवन त्या बांगलादेशमध्ये देखील नव्हत्या, त्या त्यावेळेस युरोपमध्ये गेलेल्या होत्या, म्हणून त्या वाचल्या. अन्यथा त्या ठिकाणी त्यांचे वडील, त्यांचे सगळे भावंड आणि इतर सर्व जे काही नातेवाईक होते तर त्यांची या कटादरम्यान हत्या करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी sheikh hasina यांच्यासाठी हा एक खूप मोठा धक्का होता. ही घटना झालेली आहे 1975ला, म्हणजे बांगलादेश स्वतंत्र झाल्यानंतर साधारणतः 4 वर्षामध्ये ही गोष्ट झालेली आहे. मित्रांनो, त्यावेळेस असं म्हटलं जातं की भारताची जी काही एजन्सी आहे रॉ, तर त्याला या कटाविषयी ऑलरेडी आयडिया होती. इवन रॉनं शेख मुजीबुर रहमान यांना याबद्दल कल्पना देखील दिली होती की तुमच्या जीवाला धोका आहे, तुम्ही कृपया बांगलादेश सोडून भारतामध्ये आश्रय घ्या. पण त्यांना कदाचित त्यावेळेस वाटलं की आपले लोक असं बिलकुल करणार नाहीत, पण त्यांचा हा विश्वास जो काही आहे तर तो त्या ठिकाणी खोटा ठरलेला आहे. मित्रांनो, यानंतर या दोघी बहिणी ज्या काही आहेत, sheikh hasina आणि त्यांची लहान बहीण, तर यांना या ठिकाणी इवन जर्मनीमधले तत्कालीन जे काही बांगलादेशी राजदूत होते तर त्यांनी देखील आश्रय दिलेला नाही आहे. आणि असं हे कुटुंब म्हणण्यापेक्षा या दोघी बहिणी यांना जेव्हा कुणीही स्वीकारत नव्हतं तेव्हा भारतानं या दोघींना आश्रय दिलेला आहे. त्यांना त्यावेळेस तत्कालीन प्रधानमंत्री ज्या काही आहेत इंदिरा गांधी यांनी सुखरूपपणे त्या ठिकाणी दिल्लीला आणलं आणि दिल्लीला आणून तब्बल 6 वर्ष या दोघी बहिणी या ठिकाणी दिल्लीमध्ये राहिलेल्या आहेत. म्हणजे या ठिकाणी बांगलादेशच्या ज्या sheikh hasina प्रधानमंत्री होत्या त्या तब्बल 6 वर्ष म्हणजे 1975 ते 1981 या काळामध्ये भारतामध्ये दिल्लीमध्ये वास्तव्याला होत्या. आणि यामुळंच मित्रांनो या ठिकाणी भारताविषयी त्यांच्या मनामध्ये एक अतिशय प्रेमाची आदराची भावना होती. ठीक आहे, कारण त्यांच्या अत्यंत वाईट अवस्थेमध्ये या ठिकाणी भारतीयांनी त्यांना मदत केलेली होती. इवन त्यांच्या देशाला मुक्त करण्यामध्ये देखील भारताचा एक खूप महत्त्वाचा रोल होता. मित्रांनो, 1981ला या ठिकाणी काय झालेलं आहे तर त्यांना देशामधून वारंवार बोलावणं येऊ लागलं आणि त्यामुळं त्यांनी 81ला त्या ठिकाणी बांगलादेशमध्ये परतण्याचा निर्णय केला. आणि त्यांची जी काही त्यांच्या वडिलांची पार्टी होती अवामी लीग, तर त्या पुन्हा एकदा त्या पार्टीला नवजीवन त्यांनी दिलेलं आहे. त्या पार्टीच्या त्यांनी अध्यक्ष झालेले आहेत. 81ला त्यांचं जेव्हा बांगलादेशमध्ये आगमन झालं ना मित्रांनो, साधारणतः 15 लाख लोकांनी त्यांचं स्वागत केलं होतं. अक्षरशः काही किलोमीटरच्या रांगा त्यांच्या स्वागतासाठी लोकांच्या त्या ठिकाणी त्यावेळेस पाहायला मिळालेल्या होत्या. आता त्यानंतर त्यांनी परतल्यानंतर 81मध्ये राजकारण पुन्हा एकदा त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. राजकारणामध्ये त्यांनी आगमन केलेलं आहे आणि त्यावेळेस बांगलादेशमध्ये होती त्या ठिकाणी हुकुमशाही.
आर्मीनं त्यावेळेस बांगलादेशचा ताबा घेतलेला होता. जनरल हुसेन मोहम्मद इर्शाद जे काही आहेत तर त्यावेळेस त्या ठिकाणी बांगलादेशचं सरकार जे काही आहे तर ते चालवायचे आणि याच हुकुमशाहीच्या विरोधामध्ये त्यावेळेस त्या ठिकाणी हसीना ज्या काही आहेत sheikh hasina, तर यांनी त्यावेळेस विरोध केलेला आहे. त्यांनी रस्त्यावर उतरत तीव्र आंदोलन देखील केलेलं आहे. त्याच्यानंतर निवडणुका झाल्या आणि निवडणुका झाल्यानंतर पहिल्या निवडणुकांमध्ये तर त्यांना काही यश मिळालं नाही, पण 1996ला त्या प्रधानमंत्री बनलेले आहेत. भारताविषयी त्यांना प्रचंड प्रेम होतं, त्याचं कारण देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. या ठिकाणी 96ला त्या पहिल्यांदा सत्तेवर आलेला आहे आणि सत्तेवर आल्यानंतर भारतासोबत भारताच्या हिताचे बरेचसे निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. अगदी सध्या देखील ज्या बांगलादेशी बंदराचा त्या ठिकाणी चीन ताबा घेणार होतं तर ते बंदर जे काही आहे, ते पोर्ट जे काही आहे तर त्यांनी भारताकडे सोपवलेलं आहे. त्यासोबतच तिस्ता पाणी वाटपामध्ये देखील जो काही सर्वेचा अधिकार आहे, जो खरं तर चीन करण्यासाठी इच्छुक होता, तर तो अधिकार देखील त्यांनी भारताला दिलेला आहे. आणि याच गोष्टीमुळं कधी कधी त्या ठिकाणी बांगलादेशमधले जे काही विरोधी पक्ष होते तर यांनी शेख हसीनांवर टीका देखील केलेली आहे की त्यांनी भारताबद्दल जरा जास्तच त्या ठिकाणी प्रेमाची भावना त्या ठिकाणी आजपर्यंत ठेवलेली आहे. आता या ठिकाणी या दोघी जणी ज्या काही आहेत तर या पहिल्या तर तुम्हाला माहिती आहे sheikh hasina, पण यांचं नाव देखील बांगलादेशच्या राजकारणामध्ये ते राजकारण समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला निश्चितच माहिती पाहिजे. यांचं नाव आहे त्या ठिकाणी बेगम खलिदा झिया. मित्रांनो, या ठिकाणी जे तुम्हाला आधी म्हटलं होतं की एकेकाळी बांगलादेशमध्ये उठाव झाला होता आणि त्याच्यानंतर तिथं जे काही लष्कराची सत्ता आली तर त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं असं नाव होतं आणि ते म्हणजे जनरल झिया उर रहमान. मित्रांनो, झिया उर रहमान यांचं देखील त्यानंतर निधन झालं आणि झिया उर रहमान यांच्या या पत्नी, म्हणजे एकंदर दोघींनाही त्या ठिकाणी राजकीय पार्श्वभूमी होती. उलट sheikh hasina यांची राजकीय पार्श्वभूमी ही खूप जुनी आहे, त्या उलट त्या ठिकाणी खलिदा झिया ज्या काही येतात तर या यांचे जे काही पती होते तर ते देखील बांगलादेशच्या राजकारणामध्ये सक्रिय होते. एकंदर आजपर्यंत बांगलादेशमध्ये जे काही सरकार आलेलं आहे तर त्या सरकारांमध्ये हे दोनच पक्ष म्हणजे या दोघींचेच पक्ष आलटून पालटून बऱ्यापैकी सत्तेवर आलेले दिसतात. म्हणजे एक तर अवामी लीग सत्तेवर आलेला आहे किंवा त्या ठिकाणी या खलिदा झिया यांचा BNP Bangladesh nationalist party जो काही आहे तर तो सत्तेवर आलेला आहे. सध्या मात्र खलिदा झिया ज्या काही आहेत तर त्या जेलमध्ये होत्या. साधारणतः 2018ला एका भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये त्या ठिकाणी त्या जेलमध्ये गेलेल्या आहेत. कदाचित तुम्हाला लवकरच बातमी मिळेल की नवीन जे काही अंतरिम सरकार सध्या म्हणजे आज बांगलादेशमध्ये स्थापन झालेलं आहे तर त्यांनी खलिदा झिया यांना सोडलेलं आहे, कारण परिस्थिती त्यांच्या आता अनुकूल आलेली आहे आणि हीच त्यांच्यासाठीची अनुकूल परिस्थिती कदाचित भारतासाठी प्रतिकूल असणार आहे. कारण या ठिकाणी भारताच्या विरोधामध्ये भूमिका घेण्यासाठी या मी तुम्हाला आधीही सांगितलं की कुप्रसिद्ध आहेत. या दोघींच्या याच सत्ता संघर्षामुळं या दोघींना बॅटलिंग बेगम या नावानं देखील ओळखल्या जातं. मित्रांनो, त्याच्यानंतर या ठिकाणी थोडंसं sheikh hasina यांनी बांगलादेशसाठी काय काय केलं आणि आज त्यांना हे सगळं सोडून जाताना निश्चितच वाईट वाटत असेल हे आपण समजून घेऊन त्यांनी काय काम केलं हे आपण पाहूया. मित्रांनो, या ठिकाणी 2009ला म्हणजे 1996 ते 2001 या काळामध्ये त्यांना प्रथम पंतप्रधान पदाची संधी भेटली, पण खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्यांना एक सलग टर्म्स ज्या काही भेटत गेल्या तर त्या 2009 पासून 2009 ते 2024 एवढ्या अखंड कालावधीमध्ये त्या ठिकाणी त्या सत्तेवर होत्या. साहजिकच एवढ्या सलग कालावधीसाठी जर कोणताही नेता पंतप्रधान किंवा एखाद्या महत्त्वाच्या पदावर असेल तर त्याला अँटी इन्कम्बन्सीचा त्या ठिकाणी सामना निश्चितच करावा लागेल. कदाचित या गोष्टींचा देखील त्यांच्या या कालच्या घटनेमध्ये सहभाग असेल. या अँटी इन्कम्बन्सीमुळं त्यांच्या विरोधामध्ये जनतेचा रोष होता. इवन त्यांच्या आवामी लीग या पक्षाच्या कार्यकर्त्यांनाच त्यांनी त्या ठिकाणी फेवर होईल असे डिसिजन्स घेतले असा देखील विरोधी पक्षाचा आणि सर्वसामान्य जनतेचा त्या ठिकाणी समज झालेला होता. मित्रांनो, एकंदर यांच्या काळामध्ये sheikh hasina यांच्या काळामध्ये बांगलादेशचा विकास झाला का? तर यस, खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास झालेला आहे. त्यांच्या याच कामामुळं बांगलादेश जे काही आहे तर हा जवळजवळ भारताच्या पाठोपाठ GDP असणारा दक्षिण आशियामधला देश झालेला आहे. इवन त्यांच्या काळामध्ये बांगलादेशी अर्थव्यवस्थेचा जो काही वेग होता तर तो भारताच्या अर्थव्यवस्थेपेक्षा देखील जास्त वेगानं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. इवन दरडोई उत्पन्न जे काही आहे बांगलादेशी लोकांचं तर याच काळामध्ये तिप्पट झालेलं आहे आणि जागतिक बँकेनं देखील त्यांच्या या गोष्टीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कौतुक केलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे एकंदर या ठिकाणी जागतिक बँकेच्या अंदाजानुसार गेल्या 20 वर्षांमध्ये बांगलादेशात 2.5 कोटीपेक्षा जास्त लोक जे काही येतात तर ते गरिबीमधून बाहेर आलेले पाहायला भेटतात. मग एवढ्या सगळ्या चांगल्या गोष्टी असताना देखील आणि शेजारी म्हणजे भारतासारखा शेजारी ज्या देशासोबत बांगलादेशी जवळजवळ 4096 किलोमीटरची दीर्घ अशी सीमा आहे, या शेजाऱ्याबरोबर देखील संबंध चांगले असताना देखील एवढा मोठा उठाव, एवढा मोठा उद्रेक बांगलादेशमध्ये झाला, याचं कारण काय? याचं कारण लपलेलं आहे मित्रांनो आरक्षण पद्धतीमध्ये. बरं, आरक्षण काय जाती आधारित आहे का भारतासारखं? नाही, इथलं आरक्षण थोडंसं वेगळ्या पद्धतीचं होतं मित्रांनो. हे आरक्षण जे काही आहे तर बांगलादेशमध्ये 56% प्रमाणामध्ये होतं. हे 56% आरक्षण कशा पद्धतीनं डिस्ट्रीब्यूट झालं होतं तर 30% आरक्षण जे काही आहे तर हे फ्रीडम फायटर्ससाठी. आता तुम्ही म्हणाल फ्रीडम फायटर्स म्हणजे 1947ला इंग्रजांना पळवून लावणाऱ्या फ्रीडम फायटर्ससाठी होती का? नाही मित्रांनो, या ठिकाणी हे आरक्षण अशा स्वातंत्र्य सैनिकांना दिलेलं होतं, अशा लोकांना आणि त्यांच्या वंशजांना दिलेलं होतं की ज्यांनी 1971ला पश्चिम पाकिस्तान विरोधामध्ये लढले होते. म्हणजे एकंदर बांगलादेशच्या मुक्तीसंग्रामामध्ये मुक्तिवाहिनीमध्ये त्यावेळेस जी मुक्तिवाहिनी स्थापन करण्यात आली होती या मुक्तिवाहिनीमध्ये जे स्वातंत्र्य सैनिक जे लोक लढले होते बांगलादेशच्या बाजूनं तर त्यांना त्या ठिकाणी हे आरक्षण त्यांनाच नव्हे तर त्यांच्या कुटुंबियांना आणि त्यांच्या वंशजांना देखील हे आरक्षण त्या ठिकाणी दिल्या जात असे.
आता या आरक्षणाचं पर्सेंटेज किती होतं तर 30%. साहजिकच यावेळेस तुम्ही एक लक्षात घेऊ शकता, आरक्षणाचा फायदा कुणाला झाला? फ्रीडम फायटर्सला. हे फ्रीडम फायटर्स जे काही होते तर ते मॅक्झिमम कोणत्या पक्षाचे होते? तर त्या ठिकाणी हे होते आवामी लीगचे. आवामी लीगच्या नेत्या कोण? तर या ठिकाणी sheikh hasina. म्हणजे एकंदर या ठिकाणी सामान्य जनतेमध्ये भ्रम असा निर्माण झाला किंवा त्यांचा समज असा झाला की शेख हसीनांनी या 30% आरक्षणाचा वापर आपल्याच जवळच्या आपल्याच कार्यकर्त्यांच्या हितासाठी केलेला आहे. हा भ्रम, हा समज जो काही आहे तर तो वाढत गेलेला आहे, तो गैरसमज झालेला आहे. आणि निश्चितच याच्यामध्ये तथ्य देखील होतं. विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की हे लोक त्यावेळी स्वातंत्र्य लढ्यामध्ये लढले, निश्चितच त्यांचं एक मोठं काम होतं, पण किती दिवस त्यांना या ठिकाणी आपण या पद्धतीनं आर्थिक फायदा द्यायचा? त्यांनी लढले, त्यांना मानसन्मान दिला, त्यांना आपण त्यावेळेस सुविधा दिल्या, पण ती पिढी गेली आणि आज एवढ्या वर्षानंतर देखील जर आपण हे 30% आरक्षण ठेवत असाल तर सामान्य बांगलादेशींचं काय? आणि इथं या ठिकाणी शेख हसीनांच्या बाजूनं काही चुकीचे स्टेटमेंट गेलेले इथं. त्यांनी म्हटलं की या ठिकाणी हे आरक्षण रद्द करण्याची काही गरज नाहीये, आरक्षण या फ्रीडम फायटरला नाही द्यायचं तर मग कुणाला द्यायचं? रजाकारांना द्यायचं. मग हे रजाकार कोण? तर मित्रांनो, रजाकार म्हटल्यानंतर तुमच्या डोक्यामध्ये कदाचित त्या ठिकाणी निजामाची जी काही आर्मी होती तर त्या आर्मीला देखील रजाकार या नावानं ओळखलं जात होतं, पण त्यांचा आणि यांचा काही संबंध नाहीये. रजाकार या शब्दाचा अर्थ होतो व्हॉलंटियर, पण इथं रजाकार या शब्दाचा जो काही त्या ठिकाणी अर्थ आहे तर तो थोड्याशा वेगळ्या पद्धतीने घेतला जातो. बांगलादेशच्या स्वातंत्र्य संग्रामाच्या वेळेस स्वतंत्र बांगलादेश होण्याला ज्यांनी विरोध केला होता तर त्यांना या ठिकाणी रजाकार म्हटलं जायचं. सोप्या भाषेमध्ये इथं गद्दार या अर्थानं रजाकार या शब्दाचा त्यांनी वापर केला आणि इथंच कुठेतरी विद्यार्थी जे काही आहेत तर ते चिडलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की सामान्य बांगलादेशींच्या भावना या ठिकाणी पंतप्रधान समजून घेत नाहीयेत. हळूहळू त्या ठिकाणी ढाका युनिव्हर्सिटीमध्ये या आंदोलनाचं लोन पोहोचलं. त्याच्यानंतर सरकारमार्फत देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बळाचा वापर झालेला आहे. विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मृत्यू झालेला आहे. आजपर्यंतच्या माहितीनुसार सरकारी आकडेवारीनुसार 300 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा या आंदोलनाच्या दरम्यान मृत्यू झालेला आहे. काही पोलिसांचा देखील मृत्यू झालेला आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी एकंदर भडका आपल्याला या ठिकाणी काल आणि परवा पाहायला भेटतो. इथं या ठिकाणी मी तुम्हाला आरक्षणाबद्दल सांगितलं, 30% आरक्षण तर झालं, पण 10% आरक्षण हे महिलांसाठी आहे, 10% मागास जिल्हे जे काही आहेत त्यांच्यासाठी आहे, काही मायनॉरिटी कम्युनिटी आहे तर त्यांना 5% आरक्षण आहे आणि जे काही दिव्यांग आहेत तर त्यांना 1% आरक्षण, अशा पद्धतीनं 56% आरक्षण. विद्यार्थ्यांची मागणी होती की एवढं आरक्षण द्यायची गरज नाही आहे. इवन त्यांनी त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये गेले होते. सुप्रीम कोर्टाने देखील बऱ्यापैकी विद्यार्थ्यांच्या बाजूने निर्णय दिला होता. त्यांनी सांगितलं होतं की 7% आरक्षण राहील, ठीक आहे, ओनली 7%, 93% जागा ज्या काही आहेत तर त्या ओपनसाठी राहतील, ज्या ठिकाणी सगळेजण लढू शकतात. मग हे सगळं विद्यार्थ्यांच्या बाजूनं होऊन देखील विद्यार्थी का भडकले आणि या ठिकाणी ह्या गोष्टी घडलेल्या आहेत? त्याचं कारण निर्णय लागल्यानंतर कुठंतरी sheikh hasina यांच्याकडून निर्णय घेण्यात चुकी झालेली आहे. बदला घेण्याची भावना कदाचित त्यांच्या मनामध्ये असेल आणि त्यातूनच या विद्यार्थी आंदोलनामध्ये जे सक्रिय असे नेते होते, विद्यार्थी नेते, तर त्यांना अटक करणं, त्यांची छळवणूक करणं अशा गोष्टी झालेल्या आहेत आणि त्यातून या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला कदाचित त्यांनी एवढं सिरियस घेतलं नाही, आपण हे सगळं आंदोलन दडपून टाकू असा एक गैरसमज त्यांच्या मनामध्ये कदाचित झालेला असावा आणि इथूनच या ठिकाणी एकंदर सत्ता पालटाची तयारी झालेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आणखी एक अँगल आहे. काही जणांचं असंही म्हणणं आहे आणि या म्हणण्याला बऱ्यापैकी या ठिकाणी बेस देखील आहे आणि तो म्हणजे हे सत्ता पालट करण्यामध्ये अमेरिकेचा देखील एक मोठा असा हात आहे. अमेरिकेचा sheikh hasina यांना बऱ्यापैकी विरोध होता. त्याचं कारण अमेरिकेचं असं म्हणणं होतं की त्यांनी म्हणजे बांगलादेशनं त्या ठिकाणी एक एअरबेस अमेरिकेसाठी तयार करण्याची परवानगी द्यावी, म्हणजे जेणेकरून त्या एअरबेसच्या माध्यमातून अमेरिका चीनला काउंटर करेल. साहजिकच एक स्वतंत्र असा देश या नात्यानं बांगलादेशनं किंवा sheikh hasina यांनी अमेरिकेची मागणी धुडकावून लावली आणि अमेरिका या गोष्टींसाठी प्रचंड कुप्रसिद्ध आहे. मित्रांनो, अमेरिकेच्या विरोधामध्ये जर एखादा प्रधानमंत्री, एखादा देश जर गेला तर त्या ठिकाणी सत्ता पालट अमेरिकेनं आजपर्यंत इतिहासात बऱ्याच वेळेस केलेला आहे. पाकिस्तान किंवा त्या ठिकाणी इराक यासारख्या ठिकाणी किंवा अफगाणिस्तान यासारख्या ठिकाणी या पद्धतीनं अमेरिकेच्या CIAनं सत्तापालट आजपर्यंत केलेला आहे आणि तीही पार्श्वभूमी आपल्याला विचारात घ्यावी लागेल. कदाचित अमेरिकेचा शेख हसीनांवरचा हा जो राग आहे याच रागाची परिणिती म्हणजे CIA कडून या ठिकाणी तिथले जे काही विरोधी पक्ष किंवा विद्यार्थी संघटना आहेत यांना कदाचित त्या ठिकाणी फंडिंग केलेली असू शकते. ही सध्या फक्त एक थेरी आहे, माहीत नाही. याच्यामध्ये चीनचा देखील हस्तक्षेप असू शकतो, काही प्रमाणामध्ये पाकिस्तान देखील असू शकतो. आज सर्वात जास्त आनंदी जर कोण असेल तर पाकिस्तान असेल, कारण इतके दिवस त्या ठिकाणी एकेकाळचा पूर्व पाकिस्तान म्हणजेच बांगलादेश जो काही आहे तर याच्यासोबत पाकिस्तानचे संबंध बिघडलेले होते, पण कदाचित आता मात्र हे संबंध सुधारतील अशी सध्या पाकिस्तानची आणि त्यांच्या सरकारची अपेक्षा आहे. पण काही का असेना, पण भारताच्या इकॉनॉमीवर आणि भारताच्या राजकारणावर मात्र याचा एक वाईट परिणाम निश्चितच आपल्याला बघायला मिळेल. आता इथं कोणकोणते वाईट परिणाम होऊ शकतात तर मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतर होऊ शकतं. बांगलादेशमध्ये सध्या धार्मिक आधारावर मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार होत आहेत आणि यातूनच जे धार्मिक अल्पसंख्याक आहेत तर त्यांचं स्थलांतर भारतामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकतं. अगदी कालच अजित डोवाल यांनी जे काही आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत तर यांनी sheikh hasina यांची दिल्लीमध्ये भेट घेतलेली आहे. निश्चितच चर्चा झालेली असेल. पुढे ज्या काही घटना घडतील तर यावर आपण त्या ठिकाणी नक्कीच व्हिडिओ बनवूया. पण या व्हिडिओच्या माध्यमातून बांगलादेशमध्ये जे काही सत्तांतर झालेलं आहे आणि या सत्तांतराची पार्श्वभूमी, sheikh hasina यांची पार्श्वभूमी, या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. मित्रांनो, एकंदर जे काही घटना घडलेल्या येतात त्यांची पार्श्वभूमी तुम्हाला समजावून सांगण्यामध्ये मला यश आलेलं आहे अशी अपेक्षा करतो. तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि या गोष्टींविषयी ज्या काही नवीन घडामोडी घडतील, या घटनेच्या बाबत ज्या काही नवीन हालचाली आंतरराष्ट्रीय स्तरावर आणि बांगलादेशामध्ये होतील तर त्याबद्दल देखील आपण MPSC edumall मार्फत लवकरच व्हिडिओ या ठिकाणी यूट्यूबवर अपलोड करूया. तुम्ही या ठिकाणी एकच काम करा, ते म्हणजे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन आमचे जे काही व्हिडिओ येतील तर त्याचे नोटिफिकेशन्स सलग भेटत राहतील. तर मित्रांनो, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओच्या निमित्तानं. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.